नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पेन्शन धारकांसाठी आत्ताची मोठी धक्कादायक बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. नेमकी काय धक्कादायक बातमी आहे ती जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करा नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी आताची मोठी धक्कादायक बातमी समोर येत आहे. संसदेत नुकतेच नवीन वित्तीय कायदा 2025 मंजूर करण्यात आला आहे. सदर वित्तीय कायदा 2025 नुसार पेन्शनधारकांना मिळणार महागाई भत्ता व नवीन वेतन आयोगाचा लाभ विसरावा लागणार आहे. सदर नवीन वित्तीय कायदा 2025 नुसार पेन्शनधारकांच्या पेन्शनची जबाबदारी ही सरकारची असणार नसल्याचे सदर कायद्यामध्ये स्पष्ट करण्यात आलेले आहे. डीए व नवीन वेतन आयोगावर रोख. मित्रांनो, सदर कायद्यानुसार आता पेन्शनधारकांना महागाई भत्ता व नवीन वेतन आयोग लाभ आता सेवानिवृत्तांसाठी नसणार आहे. यामध्ये निवृत्त वेतनधारक त्यांच्या डीए तसेच नवीन वेतन आयोगासंदर्भात सरकारकडून स्वतंत्ररित्या निर्णय घेतला जाईल अशा प्रकारच्या तरतूद करण्यात आलेली आहे. राज्य केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना पेन्शन कायदा 1972 नुसार पेन्शन लाभ दिला जातो. तर दिनांक 17/12/1982 रोजी सर्वोच्च न्यायालयाने केंद्र राज्य सरकारच्या पेन्शनधारक तसेच सरकारी कर्मचारी यांच्यामध्ये भेदभाव न करता डीए व वेतन आयोग लाभ देण्याचा ऐतिहासिक निर्णय दिला होता. नवीन वित्तीय कायदा 2025 काय पहा मित्रांनो, नवीन वित्तीय कायद्यानुसार निवृत्ती वेतनधारकांना नवीन वेतन आयोग लागू असणार नाही. याशिवाय पेन्शन नियम 1972चे पेन्शन कायद्यांचे नियम लाभ लागू असणार नाहीत. याशिवाय जुनी पेन्शन योजनेनुसार लाभ घेणाऱ्या देखील नवीन वेतन आयोगाचा लाभ अनुदेय राहणार नाही. याशिवाय डीए संदर्भात सरकारकडून स्वतंत्र निर्णय घेतल्यानंतरच डीए लाभ दिला जाईल, अन्यथा डीए अनुज्ञेय केला जाणार नाही. या संदर्भात पेन्शनधारकांना न्यायालयामध्ये दाद मागता येणार नाही. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.